विधेयक क्रमांक शंभर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक दोन हजार पंचवीस मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले. प्रभारी मंत्री.
माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शंभर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो. सभापती महोदय, या ठिकाणी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टमध्ये जे या ठिकाणी आपले जे अर्धन्यायिक प्रकरण चालतात सतेज पाटीलजी, आता या अर्धन्यायिक प्रकरणामध्ये पुनर्विलोकन हे शासनाकडे आहे, म्हणजे मंत्री, म्हणजे आपण तहसीलदार, deputy collector, S D M, प्रांत, प्रांताकडनं कलेक्टर, कलेक्टरकडनं ॲडिशनल कमिशनर, ॲडिशनल कमिशनरकडनं मंत्री.
काय मी येणार बाहेर का? मी बाहेर येणार का? हां, त्यांना मागे घ्यायला सांगायला लागेल ना. त्यांनी मागे कुठे घेतलं? त्यांना मागे घ्यायला सांगायला लागेल ना सतेज पाटलांना.
आता यामध्ये एक नियम करून आपण काही अपील राज्यमंत्री, काही अपील सचिव अपील आणि त्या ठिकाणी रिव्हिजनकडे देत होतो. मंत्री आपले काही अपील तिकडे खाली द्यायचे. पण मधल्या काळात काय झालं की संभाजीनगर हायकोर्टमध्ये संभाजीनगर हायकोर्टमध्ये एक पिटिशन झाली एकोणीसशे आठ हजार नऊशे सत्याहत्तर ऑब्लिक चोवीस, आठ हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक चोवीस आणि उच्च न्यायालयाने नऊ पाच दोन हजार पंचवीसला एक आदेश दिला की नियम करून तुम्हाला अधिकार देता येणार नाही, त्यामुळं राज्यमंत्री आणि सचिव अपील यांना आपल्याला कायदा करून त्या ठिकाणी अधिकार द्यावे लागतील असं उच्च न्यायालयाने नोंदी त्या ठिकाणी आणल्यात, म्हणजे असं त्या ठिकाणी आदेश दिले आणि त्यामुळं आपण हे विधेयक आणलं आहे.
माझी फाईल नेली गेलेली, मकानमध्ये गेलेली गुलाबी फाईल माझ्या रूममध्ये असेल, असली तर घेऊन या पण, नाही तर कोणाला तरी आणायला सांगा. जरा विधेयकं कुठे आहेत? मग विधेयकं द्या ना, विधेयकं शंभर.
यापूर्वी जे जे काही राज्यमंत्र्याला अधिकार दिले होते आणि सचिव अपीलला अधिकार दिले होते त्यांनी जे काही निर्णय घेतले ते सुद्धा आता याच्यात विधिग्राह्य करावं लागणार आहे. त्यामुळं दोन्ही म्हणजे जे आतापर्यंत अधिकार दिले होते माननीय मंत्री महसूलनी त्या ठिकाणी राज्यमंत्र्यांना आणि सचिव अपीलला ते अधिकारात जे जे आतापर्यंत आदेश झाले आहेत ते विधिग्राह्य करणे आणि आता ही नवीन सुधारणा आणणे दोनशे एकोणसाठ अ मध्ये की या ठिकाणी त्यांना आता आपल्याला मंत्री महसूलला, राज्यमंत्री महसूल आणि सचिव अपीलला अशा अर्धन्यायिक केसेस त्या ठिकाणी त्यांना ऐकून घेता येईल. शासन ज्या त्यांना वर्क करेल त्या अपील त्यांना ऐकून घेता येईल.